नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून अंदमान निकोबारमध्ये दाखल झालेला मान्सून आता पुढे हळूहळू सरकत असून लवकरच केरळमध्ये दाखल होणार आहे अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात केरळमध्ये मान्सून धडक देणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील काही भागात पाऊस कोसळणार आहे. शेतकऱ्यांनी त्यापूर्वी पेरणीची कामे पूर्ण करण्याचं सांगण्यात आलंय. यंदा उन्हाचा पारा चढल्यामुळे पाण्याचे बाष्पीभवन होत असून पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. यंदा मान्सून केरळमध्ये लवकर दाखल झाल्याने महाराष्ट्रात यंदा जास्त पावसाची आशा आहे. आज आणि उद्या मुंबई उपनगर, कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्रात, मराठवाड्यात, मध्य महाराष्ट्रात काही तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. केरळात मे महिन्याच्या शेवटी मान्सून दाखल होणार असून महाराष्ट्रात जूनच्या पहिल्या आठवड्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.